नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव.
आज आलेला तुरीचा बाजारभाव. पहिली बाजार समिती राहुरी ओंबरी, तुरीचा प्रकार लोकल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 7501 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8401 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9104 रुपये क्विंटल. पैठण तूर लाल, आवक 28 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9300 रुपये क्विंटल. भोकर तूर लोकल, आवक 38 क्विंटलची, कमीत कमी दर 9191 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9355 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9519 रुपये क्विंटल. कारंजा तूर लोकल, आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 8800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9930 रुपये क्विंटल. अचलपूर तूर लोकल, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 8800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9700 रुपये क्विंटल. हिंगोली तुरीचा प्रकार गज्जर, आवक 410 क्विंटलची, कमीत कमी दर 9100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9625 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10150 रुपये क्विंटल. अकोट तुरीचा प्रकार हायब्रिड, आवक 800 क्विंटलची, कमीत कमी दर 8775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,270 रुपये क्विंटल. बाबुळगाव तूर हायब्रिड, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 8300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9850 रुपये क्विंटल. सोलापूर तूर लाल, आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 9490 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9500 रुपये क्विंटल. लातूर तूर लाल, आवक 3060 क्विंटलची, कमीत कमी दर 9581 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,350 रुपये क्विंटल. जालना तुरीचा प्रकार लाल, आवक 97 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9672 रुपये क्विंटल. अकोला तूर लाल, आवक 1250 क्विंटलची, कमीत कमी दर 8205 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,300 रुपये क्विंटल. अमरावती तूर लाल, आवक 10,827 क्विंटलची, कमीत कमी दर 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9725 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9950 रुपये क्विंटल. मालेगाव तूर लाल आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 6501 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9126 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9530 रुपये क्विंटल. चिखली तूर लाल आवक 610 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9800 रुपये क्विंटल. नागपूर तूर लाल आवक 2231 क्विंटलची, कमीत कमी दर 8800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9730 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,052 रुपये क्विंटल. हिंगणघाट तूर लाल आवक 3140 क्विंटलची, कमीत कमी दर 7800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,410 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग तूर लाल आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 9750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. पाचोरा तूर लाल आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 9100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9300 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका तूर लाल आवक 83 क्विंटलची, कमीत कमी दर 9200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9800 रुपये क्विंटल. जिंतूर तूर लाल आवक 12 क्विंटलची, कमीत कमी दर 9400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9600 रुपये क्विंटल. मलकापूर तूर लाल आवक 2445 क्विंटलची, कमीत कमी दर 9060 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,340 रुपये क्विंटल. वणी तूर लाल आवक 7 क्विंटलची, कमीत कमी दर 9100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9125 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9150 रुपये क्विंटल. सावनेर तूर लाल आवक 845 क्विंटलची, कमीत कमी दर 9055 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9801 रुपये क्विंटल. कोपरगाव तूर लाल आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 8300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9101 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9300 रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तूर लाल आवक 18 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6801 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9301 रुपये क्विंटल. तेलरा तुरीचा प्रकार लाल आवक 540 क्विंटलची, कमीत कमी दर 9400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9940 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,100 रुपये क्विंटल. मेहकर तूर लाल आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 8300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9205 रुपये क्विंटल. वरोरा तूर लाल आवक 107 क्विंटलची, कमीत कमी दर 8600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9300 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव तूर लाल, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9200 रुपये क्विंटल. वरोरा खांबोडा तूर लाल, आवक 26 क्विंटलची, कमीत कमी दर 8600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9000 रुपये क्विंटल. धरणगाव तूर लाल, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 8560 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8785 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8895 रुपये क्विंटल. नांदगाव तूर लाल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 8799 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9401 रुपये क्विंटल. औराद शहाजानी तूर लाल, आवक 78 क्विंटलची, कमीत कमी दर 9800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,005 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,210 रुपये क्विंटल. कळंब धाराशिव तुरीचा प्रकार लाल, आवक 38 क्विंटलची, कमीत कमी दर 8700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9501 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9700 रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9900 रुपये क्विंटल. सेनगाव तुरीचा प्रकार लाल, आवक 192 क्विंटलची, कमीत कमी दर 9050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9500 रुपये क्विंटल. नेर परसोपंत तुरीचा प्रकार लाल, आवक 181 क्विंटलची, कमीत कमी दर 8100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9088 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9555 रुपये क्विंटल. उमरखेड तुरीचा प्रकार लाल, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7700 रुपये क्विंटल. पारशिवनी तुरीचा प्रकार लाल, आवक 51 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9300 रुपये क्विंटल. सिंधी सेलू तूर लाल, आवक 365 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9500 रुपये क्विंटल. जळकोट तूर लाल, आवक 408 क्विंटलची, कमीत कमी दर 9875 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,251 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,471 रुपये क्विंटल. दुधनी तूर लाल, आवक 314 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,185 रुपये क्विंटल. उमरेड तुरीचा प्रकार लोकल, आवक 166 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,100 रुपये क्विंटल. जालना तुरीचा पांढरावान, आवक 950 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9900 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरावान, आवक 173 क्विंटलची, कमीत कमी दर 7,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,900 रुपये क्विंटल. भोकरदन तुरीचा पांढरा वाण, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. गेवराई तुरीचा पांढरा वाण, आवक 124 क्विंटलची, कमीत कमी दर 6,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,750 रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा पांढरा वाण, आवक 78 क्विंटलची, कमीत कमी दर 7,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,301 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,600 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा तुरीचा पांढरा वाण, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,500 रुपये क्विंटल. वैजापूर शिरूर तुरीचा पांढरा वाण, आवक 24 क्विंटलची, कमीत कमी दर 6,041 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,091 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6,100 रुपये क्विंटल. अवरत शहाजानी तुरीचा पांढरा वाण, आवक 116 क्विंटलची, कमीत कमी दर 9,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,160 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,400 रुपये क्विंटल. कळंब धाराशिव तुरीचा पांढरा वाण, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,901 रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पांढरा वाण, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,900 रुपये क्विंटल. तरी होते 17 फेब्रुवारी 2024 आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.